सर्वपित्री अमावस्या बारा राशीनुसार खात्रीलायक उपाय. दुःख त्रास संपत नसेल तर शंभर टक्के प्रभावी तोडगे. सर्वपित्री अमावस्या, ज्याला पितृपक्ष असेही म्हणतात, हा काळ आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी महत्त्वाचा असतो. या दिवशी बारा राशींनी खालील उपाय करणे लाभदायक ठरते. त्यातील पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. नंबर एक, मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मेष राशीच्या व्यक्तीने सर्वपित्री अमावस्येला जमीन, लाल वस्तू जसे की फळे, वस्त्र, तांब्याचे भांडे दान करावे. तसेच पितरांच्या नावाने अन्नदान करावे. नंबर दोन, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. नंबर तीन, सर्वपित्री अमावस्येला रात्री मेष राशीच्या लोकांनी काळी काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. उपाय तुम्ही करू शकता. साधारण अन्न, विशेषतः मसालेदार भाजी किंवा तिखट पदार्थ दान करा. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत ते पहा. नंबर एक, वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. तर वृषभ राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला पांढरी गाय, तांदळाची खीर, दूध दान करावे. तसेच मुलींना खीर खायला द्या. पांढरे वस्त्र दान करा. नंबर दोन, सर्व पितृ अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. नंबर तीन, पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बतासा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यापासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होईल.
उपाय, गहू किंवा चणा दान करा. आपल्या घरातील पाण्याचा स्रोत स्वच्छ ठेवा. पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत ते जरूर पहा. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. मिथुन राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला आवळा, द्राक्ष, हिरवे मूग दान करावे. पक्ष्यांना बाजरी खायला द्यावे. नंबर दोन, पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध विधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. पुढील तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. उपाय करायचा आहे तो म्हणजे कापलेले फळ, विशेषतः सफरचंद दान करा. आपल्या कुटुंबासोबत प्रार्थना करा. पुढील राशी आहे ती म्हणजे चौथी कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत ते जरूर पहा. नंबर एक, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला नारळ, भा भात, जव दान करावे. तसेच चारशे ग्रॅम बदाम वाहत्या पाण्यात बुडवून गरीब गरजू व्यक्तींना खायला द्यावे. नंबर दोन, गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. तिसरा उपाय आहे तो म्हणजे नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. यानंतर लिंबूचे चार समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक फोड फेकून द्या. म्हणजे चार दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शुभ शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते. उपाय करायचा आहे तो म्हणजे तूप किंवा लोणी दान करा. शुद्ध विचारांची प्रार्थना करा. पुढील राशी आहे सिंह राशी.
सिंह राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत ते पहा. नंबर एक, सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी सर्व पितृ अमावस्येला सोने, खजूर, अन्नदान करू शकता. तसेच पितरांच्या नावाने तर्पण श्राद्ध करू शकता. पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. नंबर दोन, मुख्य दरवाजासमोरची जागा स्वच्छ करावी. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे किंवा हळदीचे स्वास्तिक काढावे. पितरांना बरोबर माता लक्ष्मी पितरांबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. दरवाजासमोर रांगोळी काढावी. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदेवही यामुळे प्रसन्न होतात. उपाय करायचा आहे तो म्हणजे वस्त्रदान करा. आपल्या पूर्वजांच्या आठवणींना मान द्या. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे ते जरूर जाणून घ्या. नंबर एक, कन्या राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला गूळ, मुगाची डाळ, आवळा, द्राक्षे, हिरवे मूग दान करावे. पक्ष्यांना बाजरी खायला द्यावी. गरिबांना, गरजूंना अन्नदान करा. नंबर दोन, गरजूंना मदत केल्याने भगवान शनी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गरिबांना भोजन द्यावे. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कावळ्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. याशिवाय असे केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला केल्यास सर्व ग्रह स्वतःसाठी अनुकूल होऊ लागतात. उपाय आहे तो म्हणजे तांदूळ किंवा चहा दान करा. पितरांचे स्मरण करून प्रार्थना करा. पुढील राशी आहे ती म्हणजे सातवी तुला राशी. तुला राशीच्या व्यक्तींनी कोणते उपाय करायला हवे ते जरूर पहा. नंबर एक, तुला राशीचा स्वामी शुक्र आहे. तर वृषभ राशीच्या व्यक्तींनी सर्व पितृ अमावस्येला पांढरी गाय, तांदळाची खीर, दूध दान करावे. तसेच मुलींना खीर खायला द्या. पांढरे वस्त्र दान करा. मुंग्यांना पीठ खायला द्यावे. नंबर दोन, अमावस्येला दीप प्रज्वलन करावे. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्ये दिवशी शंकराची पूजा करावी. सोबतच पार्वती मातेची पूजा करावी. पितरांबरोबर शिव पार्वतीचा आशीर्वाद मिळेल. शंख, तुळशीची पाने, शेंदूर, नारळ आणि केतकीचे फूल अर्पण करावे. उपाय करायचा आहे तो म्हणजे खाण्याच्या गोष्टी दान करा. योग्य संतुलन राखा. त्यांना आदर द्या. पुढील राशी आठवी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायला हवे? नंबर एक, वृश्चिक राशीच्या स्वामी मंगळ आहे. या राशीच्या लोकांनी पितृ अमावस्येला लाल मसूर, दक्षिणा, लाल वस्त्र, गूळ, माती दान करावे. सोबतच गरिबांना दोन रंगाचे ब्लँकेट द्यावे. नंबर दोन, वारंवार अपघात होत असेल किंवा आजारपण सुटत नसेल तर मुंग्यांच्या वारुळात गूळ नेऊन ठेवावा. वारुळावर विष्ठा, मूत्र किंवा पाणी टाकणे टाळावे. नंबर तीन, अमावस्ये दिवशी दारावर एखादा भिकारी आला तर रिकामा पाठवू नये, त्याला भोजन द्यावे, यथाशक्ती वस्त्र द्यावेत. जाताना एखादा गोड पदार्थ द्यावा. उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे लाल वस्त्र दान करा. आपल्या मनाची शांती साधा. नंबर नऊ, धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींनी कोणते उपाय करायला पाहिजेत ते पहा. नंबर एक, धनुराशीचा स्वामी गुरु आहे. धनुराशीच्या लोकांनी सर्व पितृ अमावस्येला त्यावर रामाचे नाव लिहिलेले असते तसे कापड दान करावे. धार्मिक पुस्तके दान करावीत. गरिबांना अन्न पुरवावे. टॉवेल दान करावे. नंबर दोन, सर्व पितृ अमावस्ये दिवशी अपशब्द बोलणे टाळावे, नाहीतर शनिदेवांचा कोप होईल. नंबर तीन, धार्मिक मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येला काळ्या गाईला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गायीला भाकरी खाऊ शकता. उपाय करायचा आहे ते म्हणजे मसालेदार चटणी किंवा लोणचं दान करा. गोधुलिक प्रार्थना करा, म्हणजेच संध्याकाळच्या वेळी. नंबर दहा, मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तीने कोणते उपाय करावे ते पहा. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहेत. मकर राशीच्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येला तिळाचे तेल किंवा काळे तीळ दान करावेत. अंध तसेच गरीब लोकांना अन्नदान करावे. नंबर दोन, या दिवशी कावळ्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. याशिवाय असे केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला केल्यास सर्व ग्रह स्वतःसाठी अनुकूल होऊ लागतात. नंबर तीन, धार्मिक मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येला काळ्या गायीला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गायीला भाकरी घालू शक खाऊ घालू शकता.
उपाय करायचा आहे तो म्हणजे गोड पदार्थ दान करा. पूर्वजांचे आशीर्वाद मागा. पुढील राशी आहे अकरावी, ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी कोणते उपाय करायला हवे ते जरूर पहा. कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. कुंभ राशीच्या लोकांनी सर्व पितृ अमावस्येला तिळाचे तेल आणि काळे तीळ आणि तेलापासून बनवलेला पदार्थ लहान मुलांना वाटा. नंबर दोन, भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पितरांना निरोप दिला जातो. या दिवशी अनेकजण पितरांसाठी तर्पण करतात. असं मानलं जाते की या दिवशी घरी आलेल्या गरीब किंवा गरजूंना जेवण द्यावे, तसेच त्यांना वस्त्र देखील दान करावेत. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी चुकून झालेल्या चुकांची देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पितर नाराज होतात. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांचा खूप आशीर्वाद देतील. उपाय करायचा आहे ते म्हणजे शुद्ध पाण्याची किंवा फुलांची पूजा करा. सद्गुणांचे पालन करा. पुढील राशी आहे आणि शेवटची बारावी मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तीने कोणते उपाय करायला हवे ते पहा. नंबर एक, मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे. या राशीच्या लोकांनी सर्व पितृ अमावस्येला गीता, रामायण, पिवळ्या रंगाची मिठाई, कपडे या वस्तूंचे दान करावे. धार्मिक ग्रंथ दान करू शकता. नंबर दोन, असे मानले जाते अमावस्येला काळे तीळ दान करावे, पितरांना मोक्ष मिळतो. काळे तीळ हे पितरांचे प्रतीक आहे. अशा स्थितीत नदीवर स्नान करून काळे तीळ तर्पण करावे, त्यामुळे पितर खुश होऊन आशीर्वाद तुम्हाला देतील. पुढे तुमची सर्व कामे अडथळे न येता पूर्ण होतील. नंबर तीन, सर्व पितृ अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल फुले आणि पाच दिवे व्हावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. उपाय करायचा आहे तो म्हणजे साधे अन्न दान करा, शांततेसाठी ध्यान करा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.